रद्द झालं तर मराठ्यांचे पोरं मेलेच म्हणून समजायचं. त्यापेक्षा आमचा हक्काचा असून ते द्यायचं सोडून हे दुसरं कोणतं देत आहे?
बरं पाटील साहेब, आयोग गठीत करणं असेल, त्याच्यानंतर आजच्या भाषणामध्ये तुमचं नाव घेऊन तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं श्रेय असेल, 10% आरक्षणाचा निर्णय असेल, हे सगळं करून फसवणूक केली असं थेटपणे म्हणणं आहे का तुमचं? मराठा समाजाची सरकारने फसवणूक केली असं थेट म्हणणं आहे का?
आमचं एवढंच म्हणणं आहे, त्यांनी आज त्याबाबतचा निर्णय घ्यायला पाहिजे होता, कारण वेळ पाहिजे तितका दिलेला आहे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत. त्यांनी तेवढं गांभीर्याने राहायला पाहिजे होतं त्याबाबत. ज्याच्यासाठी गांभीर्य घेण्याची आवश्यकता नव्हती, ज्याच्यासाठी ज्या मागणीसाठी उठावच नव्हता, ज्या मागणीपासून सरकारला काही धोकाच नव्हता, ती मागणी तुम्ही मंजूर केली. आणि ज्यासाठी मराठा समाज आक्रोश करतोय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणतोय, तर तुम्ही या माता माऊल्यांना गोरगरीब फाटक्या कपड्यातल्या माझ्या मायबाप मराठ्यांची चेष्टा करायला लागले. कोण असं हे सहन करू शकतो? मला जर खरोखरच मुलगा म्हणून काम करायचं तर मी मायबाप म्हणूनच त्यांना मायबाप म्हणूनच बघणार आहे आणि तितक्या ताकदीनं काम करणार आहे. ही काय आडमोठी भूमिका नाही. आडमोठी भूमिका असते तर 6 महिन्याचा वेळच दिला नसता. हक्काचा असून का मिळत नाही? ज्यांना हक्कच नाही त्यांना मिळालंय आणि हक्काचा असून मिळत नाही.
एकटे मुख्यमंत्र्यांनी असं का केलं असावं की तुमची मागणी एक, त्यावर अधिवेशन घेणं किंवा त्यावर कायदा पारित करण्यापेक्षा हे नवीन काय याच्या मागचं काय नेमकं कारण असं वाटतं तुम्हाला?
त्यांना त्यांची गरज आहे ना, त्यांना त्यांची गरज आहे, मराठ्यांची गरज नाही. आता मराठ्यांची शक्ती काय आहे आणि मराठ्यांची गरज किती आहे, आता त्यांना एकदा उद्या आंदोलनाची दिशा ठरल्याच्या नंतर लक्षात येईल मराठ्यांची किती गरज आहे.
पाटील,
कारण मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास आहे म्हणून तर या आत्तापर्यंत मराठा समाजाने त्यांचा सन्मान करून एवढा वेळ दिलेला आहे. आणि शेवटी आज आम्हाला तोच दिवस बघायला लावला, नेमका सगळ्या सोयऱ्याचाच अंमलबजावणी तुम्ही मागं ठेवली.
मग आता आंदोलनाच्या पलीकडे काय, नुसतं आंदोलनच काय, शेवटी काय?
शेवटी कळेल ना, शेवट सांगायचा नुसतं.
भविष्यात होणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे आरक्षण दिले आहे असं काही राजकीय विरोधी पक्षाच्या लोकांचं म्हणणं आहे.
नाही, सरळ दिसताना दिसतं विरोधीचं आणि त्याचं, मला काय राजकारण करत नाही त्यात. विरोधी पक्ष आहे, सत्ताधारी, माझा मायबाप समाजच सगळे उघडच दिसताना दिसतंय. मागणी एक केलं एक, आम्ही ते करायला विरोधच नाही आमचा, आम्ही त्यांचं स्वागत केलं. आता तिसऱ्यांनी म्हणतोय मनापासून स्वागत केले, पण त्याचबरोबर जी करोडो मराठ्यांची मागणी, 100-150ची मागणी होती, तिघाची होती, 100-150 लोक घेणार आहेत तेवढ्यांची मागणी होती. म्हणलं त्यांच्याबरोबर अगोदर या सगळ्या सोयऱ्यांच्या करोडोच्या संख्येनं जे मराठा समाज रस्त्यावर उतरलाय यांच्या मागणीला प्राधान्य दिलं जाईल. तर हिला बाजूला ठेवता आणि ते करता इतका मुख्यमंत्र्याचा दबाव नेमका कोणाचा आहे, कोणाचा आहे त्यांच्यावरती?